या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. 77 वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन 0217 272 3854.
कार्तिक एकादशीनिमित्त पंढरपूर येथे विशेष गाड्या सोडण्यात येणार असल्याची माहिती सोलापूर रेल्वे विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. मध्य रेल्वे सोलापूर विभागाच्या वतीने प्रवाशी वारकऱ्यांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी तसेच प्रवाशांचा प्रवास सोयीस्कर होण्यासाठी कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपूर येथे विशेष गाड्या सोडण्यात येणार असल्याची माहिती मध्य रेल्वे सोलापूर विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. यामध्ये मिरज लातूर अनारक्षित विशेष गाड्यांसह एकूण 24 फेऱ्या होणार आहेत. ट्रेन क्रमांक 01443 मिरज लातूर अनारक्षित विशेष 30 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबरपर्यंत दररोज सकाळी 7 वाजता मिरज येथून निघेल आणि त्याच दिवशी दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी लातूर येथे पोहोचेल. याच्या 6 फेऱ्या होणार असून पंढरपूरमध्ये आगमन सकाळी 10 वाजून 15 मिनिटांनी होणार असून 10 वाजून 20 मिनिटांनी प्रस्थान करणार आहे. गाडी क्रमांक 01444 लातूर मिरज अनारक्षित विशेष गाडी 30 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबरपर्यंत दररोज दुपारी 4 वाजता लातूरहून निघेल आणि त्याच दिवशी रात्री 11 वाजून 45 मिनिटांनी मिरजला पोहोचेल. याच्या 6 फेऱ्या होतील. तर पंढरपूरमध्ये आगमन सकाळी 7 वाजून 45 मिनिटांनी तर प्रस्थान 7 वाजून 50 मिनिटांनी होईल. गाडी क्रमांक 01442 लातूर मिरज अनारक्षित विशेष गाडी 30 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबरपर्यंत दररोज सकाळी 6 वाजता लातूरहून निघेल आणि त्याच दिवशी दुपारी 1 वाजून 50 मिनिटांनी मिरजला पोहोचेल. याच्या 6 फेऱ्या होतील. पंढरपूरमध्ये आगमन 10 वाजून 55 मिनिटांनी तर प्रस्थान 11 वाजता सकाळी होईल. गाडी क्रमांक 01441 मिरज लातूर अनारक्षित स्पेशल 30 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबर या कालावधीत दररोज रात्री 10 वाजता मिरजहून सुटेल आणि लातूरला दुसऱ्या दिवशी पहाटे 5 वाजून 30 मिनिटांनी पोहोचेल. याच्या 6 फेऱ्या होतील. पंढरपूर येथे आगमन 11 वाजून 50 मिनिटांनी तर प्रस्थान 11 वाजून 55 मिनिटांनी रात्री होईल. अरक, सलगरे, कवठे महांकाळ, ढालगाव, जतरोड, म्हसोबा डोंगरगाव, सांगोला, पंढरपूर, मोडनिंब, कुर्डुवाडी, शेंद्री, बार्शी टाउन, पांगरी, धाराशिव, येडशी, कळंब रोड, ढोकी, मुरुड, औसा रोड आणि हरंगुळ असे थांबे असतील. यामध्ये 10 सामान्य द्वितीय श्रेणी स्लीपर श्रेणीचे कोच आणि 2 सामानासह गार्ड ब्रेक व्हॅन, 12 अनारक्षित कोच उपलब्ध असतील. त्याचप्रमाणे सोलापूर मिरज अनारक्षित विशेष गाड्या 12 फेऱ्यांमध्ये धावणार आहेत. यामध्ये ट्रेन क्रमांक 01419 सोलापूर मिरज अनारक्षित विशेष 30 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबरपर्यंत दररोज सकाळी 7 वाजता सोलापूरहून निघेल आणि त्याच दिवशी दुपारी 12 वाजून 10 मिनिटांनी मिरजला पोहोचेल. या गाडीच्या 6 फेऱ्या होतील. पंढरपूरला आगमन 9 वाजून 20 मिनिटांनी तर प्रस्थान 9 वाजून 25 मिनिटांनी सकाळी होईल. ट्रेन क्रमांक 01420 मिरज सोलापूर अनारक्षित विशेष 30 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबरपर्यंत दररोज दुपारी 12 वाजून 50 मिनिटांनी मिरजहून निघेल आणि त्याच दिवशी संध्याकाळी 7 वाजता सोलापूरला पोहोचेल. या गाडीच्या 6 फेऱ्या होतील.
पंढरपूरला आगमन 2 वाजून 50 मिनिटांनी तर प्रस्थान 2 वाजून 55 मिनिटांनी दुपारी होईल. यावेळी मोहोळ, माढा, कुर्डुवाडी, मोडनिंब, पंढरपूर, सांगोला, म्हसोबा, डोंगरगाव, जत रोड, ढालगाव, कवठे महांकाळ, सलगरे आणि अरग असे थांबे असणार आहेत. यामध्ये 16 सामान्य द्वितीय श्रेणी स्लीपर श्रेणीचे कोच आणि 2 सामानासह गार्ड ब्रेक व्हॅन, 18 अनारक्षित कोच अशी रचना असेल.